सहा जूनपासून गॅस सिलेंडरवर तीन नवीन नियम लागू, तर हे काम करा, अन्यथा पैसे असूनसुद्धा तुम्हाला गॅस इथं मिळणार नाही. तर दोन हजार पंचवीस आणि सव्वीसचे जे काही नवीन नियम इथं सुरू झालेले आहेत, तर तुम्हाला ई के वाय सी अनिवार्य आहे. लाभार्थ्यांची स्वतःची ई के वाय सी पूर्ण केलेली असणे आवश्यक आहे. तर यामध्ये सहा जूनपासून कोणते तीन नियम इथं लागू होणार आहे व तीन कोणते नियम आहे, अन्यथा तुम्हाला पैसेसुद्धा गॅस मिळणार नाही, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला बी पी एल अंत्योदय धारकांसा धारकांना जे की परिवारातील महिलांना स्वयंपाकासाठी एल पी जी गॅसची सुविधा देणे आहे. तर उदाहरणार्थ यामध्ये जे काही योजना आलेली आहेत, तर यामध्ये तीन वर्ष मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला मिळेल. तर तीन वर्ष मिळवण्यासाठी आता जे काही नवीन नियम आलेले आहेत, जे की सहा जूनपासून इथं लागू होईल व तुम्हाला जे की इथं नियम पाळावे लागेल, अन्यथा तुम्हाला गॅससुद्धा मिळणार नाही, पैसे देऊनसुद्धा मिळणार नाही. तर बँक खाते आधारशी लिंक करणे आवश्यक आहे. लाभ थेट बँक खात्यात डी बी टीद्वारे तुमच्या जमा केल्या जाईल. त्यासाठी बँक खात्याला आधार लिंक कार्ड करणे अनिवार्य आहे. ज्यांना कोणाच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर अशांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, अन्यथा तुम्हाला पैसे असूनसुद्धा गॅस इथं मिळणार नाही व पैसेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जे काही जमा होणार नाही. त्यानंतर एल पी जी गॅसवर के वाय सी पूर्ण पूर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर तुमची गॅस एजन्सीवर जाऊन जर तुमची के वाय सी पूर्ण केलेली नाही तर ते तुम्हाला आता गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला याचा कोणताच लाभ इथं मिळणार नाही. म्हणजे जवळच्या एल पी जी गॅस एजन्सीवर जा, इंडियन एच पी असो, भारत गॅस वगैरे जे काही असतील त्यांच्याकडे जाऊन तुम्हाला आधार डॉक्युमेंट सादर करावी लागणार आहे. तर त्यावरती तुम्हाला तुमची के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करा. म्हणजे जवळच्या गॅस एजन्सीवर जा, आधार बँक खाते दस्तऐवज घेऊन जा, तिथं तुमची ई के वाय सी इथं कंप्लीट करून घ्यायची आहे. दुसरं म्हणजे बँक खाते लिंक करा. तर तुमच्या जर बँक खात्याला डी बी टी लिंक नसेल तर डी बी टीसुद्धा लिंक करून घ्या. त्यानंतर तुमचं जर बँक खातं इनॲक्टिव्ह असेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यात डायरेक्ट थेट पैसे जमा होतील व तुम्हाला गॅससुद्धा मिळेल. तर डी बी टीच्या माध्यमातून तुमचे जे काही पैसे आहेत ते थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाईल. त्यानंतर हे जे आहे दरवर्षी तीन गॅस सिलेंडर तुम्हाला इथं पुरुष किंवा कुटुंबातील सदस्यांना व्यक्तीवर. जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारच्या अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. तर तीन गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. के वाय सी करायची आहे, तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक करायची आहे, जी की नवीन नियमित आलेली आहे. तर त्यावरती जर तुम्हाला जी आर पाहिजे असेल तर त्या जी आरची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर लगेच पहा. Thank you.